नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा नमस्कार मी पंजाब डक आज आहे इंग्रजी वर्ष सुरू आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे हे इंग्रजी वर्ष सुरू आहे आणि आज एक जानेवारी पासून मी शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता मध्ये उग म्हणजे उद्यापर्यंत धुई राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो की आता दहा दिवस तीव्र थंडीची लाट येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे मागं जशी थंडी आली होती तशी आता राज्यात थंडीचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा चणा असेल तर त्याला बुरशी फवारणी करा उन्हाळी कांदा लागवड करायची असले तर ती सुरू करा कांदे काढणं चालू करायचे असेल काढा कारण की राज्यामध्ये आता काही पाऊस येणार नाही तुरी देखील आता काय करा या दहा दिवसापर्यंत काढून घ्या सध्या काही दहा दिवस काही आता पाऊस येणार नाही त्याच्या मला काही चिंता करायची गरज नाही म्हणून तूर देखील काढून घ्या कारण की शेतकऱ्याच्या तुरी देखील आहेत म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता दहा जानेवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे थंडी राहणार आहे चांगली थंडी वाढत जाणार उद्यापासून आणखीन थंडी वाढत जाणार आहे मागं जसं पडलं होतं तसं होणार आहे म्हणजे तशी थंडी येणार आहे आणि परत एक एक माहिती असा म्हणून सांगतो की हां कालचं जे धुकं जे पडलं होतं म्हणजे जसं दिल्ली मध्य प्र हिमाचल प्रदेश त्या आठ भागामध्ये कसं धुकं असतं हरियाणामध्ये जसं धुकं असतं दहा मि दहा फुटावलं दिसत नाही त्याच्याहून एक संकेत मिळू लागलेत की तुम्हाला सांगतो भविष्यात देखील म्हणजे आणखीन भविष्यात देखील आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील कधी कधी बर्फ पडू शकतो म्हणजे हे अंदाज म्हणून तुम्हाला सांगलो कारण की तिकडला अभ्यास केल्याच्या नंतर तिकडं हरियाणामध्ये गेल्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की आपल्या इकडंसुद्धा भविष्यामध्ये प बर्फ इतकी थंडी वाढत जाईल भविष्यामध्ये आणखीन म्हणजे यावर्षी नाही तर आणखीन दोन तीन वर्षानंतर म्हणजे हे तापमान वाढल्यामुळं ग्लोबलच्या वॉर्मिंगमुळं म्हणून भविष्यात देखील आपल्या इकडं तरी म्हणजे एखादं पीक असलं तर त्याच्यावर दोवबिंदू तयार बर्फाचा दोबिंदू तयार होणार म्हणजे एक माहीत असं म्हणून सांगितलं म्हणजे निपाड झालं त्याच्यानंतर महाबळेश्वर झालं या ठिकाणी भविष्यामध्ये बर्फाचा अशी एक लेअर येऊ शकते म्हणजे थर येऊ शकतो भविष्यामध्ये हे एक माहीत असं म्हणून सांगतो पण राज्यात मात्र दहा जानेवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे शेतकऱ्यांनी फवारण्या करून घ्या तूर काढून घ्या मका काढायचे तर काढून घ्या पाऊस काय येणार नाही कांदा लागवड सुरू करा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच उद्या दोन जानेवारीला एक मेसेज देणार आहे आणि हे पाऊस शकता आपला अचानक आहे ते पाणी चालू आहे म्हणजे फुलंमधून मधून घाटात रूपांतर होत आहे म्हणून हे देखील पाणी चालू आहे धन्यवाद नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा